तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. तिळाचे लाडू खाऊन नवीन वर्षाची सुरुवात करू गोड. रावांना अशीच राहू दे लहान थोरांची ओढ. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा. रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. युगे 28 विठ्ठल विटेवरी उभा. युगे 28 विठ्ठल विटेवरी उभा. राव आहेत माझ्या घराची शोभा. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम व हनुमानाने. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम व हनुमानाने. रावांचे नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे.